आज आपण टी व्ही, रेडिओ सगळीकडे ऐकतो आहे, म्युच्युअल फंड सही आहे. पण या म्युच्युअल फंडाची नेमकी जगामध्ये सुरुवात कशी झाली याविषयी आपण थोडक्यात माहिती घेणार आहे. सर्वप्रथम नेदरलँडमध्ये हॉलंड येथे सतराशे चौऱ्याहत्तरमध्ये काही डच व्यापारी एकत्र आले. त्यांनी पैसे एकत्र करून विविध जे काही मालमत्ता आहेत त्याच्यामध्ये गुंतवणूक केली. त्याच्यामुळे काय झालं की जे लहान व्यापारी आहेत तेही त्याच्यामध्ये समाविष्ट होऊ शकले आणि नफा मिळवू शकले. त्यानंतर ही एक जननी म्हणावी की म्युच्युअल फंड एक ट्रस्ट, म्युच्युअल फंडाची सुरुवातीची एक जननी. त्यानंतर एकोणीसशे शतकामध्ये ब्रिटनमध्ये याची मोठ्या प्रमाणात वाढ झाली. अठराशे नंतर ही कल्पना यू केमध्ये मोठ्या प्रमाणात अति अस्तित्वात आली. अठराशे अडुसष्टमध्ये Foreign and Colonial Government Trust, पहिला आधुनिक गुंतवणूक ट्रस्ट हा ब्रिटनमध्ये तयार झाला. आणि खऱ्या अर्थाने इथून एक ट्रस्ट, म्युच्युअल फंड आता जे आपण बघतो S B I, H D F C, हे एक म्युच्युअल फंड ट्रस्ट आहेत. या ट्रस्टची निर्मिती अठराशे अडुसष्टमध्ये ब्रिटनमध्ये झाली. त्यानंतर विसावं शतक आलं. विसावं शतकमध्ये याची मोठ्या प्रमाणात अमेरिकेमध्ये विस्तार झाला. एकोणीसशे चोवीसमध्ये पहिला अमेरिकन म्युच्युअल फंड अस्तित्वात आला. त्याचं नाव होतं एम आय टी. हा ओपन एंडेड म्युच्युअल फंड होता. कधीही तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकत होता, कधीही त्याच्यामध्ये विड्रॉल करू शकत होता. त्यानंतर एकोणीसशे चाळीसमध्ये इन्व्हेस्टमेंट कंपनी ॲक्ट हा अमेरिकेने चालू केला. त्याच्यामुळं गुंतवणुकीमध्ये जे काही गुंतवणूक नियमावली आहे इन्व्हेस्टमेंटची ती जाहीर केली. त्यामुळं मोठ्या प्रमाणात पारदर्शकता वाढली आणि वेगवेगळे फंडांची संख्या अमेरिकेमध्ये मोठ्या प्रमाणात वाढली. त्यानंतर एकोणीसशे सत्तरवे शतक ह्याच्यामध्ये इंडेक्स फंडाचा जन्म झाला. एकोणीसशे शहात्तरमध्ये जॉन बोगले यांनी पहिला इंडेक्स फंड बाजारात आणला. आत्ता आपण भरपूर इंडेक्स फंड बाजारात बघतो. आता सेन्सेक्स, निफ्टी ह्याचे इंडेक्स फंड आहे. इंडेक्स फंड हे इंडेक्स फंडाचा जो काही चार्जेस म्हणतो आहे आपण ते फार कमी असते. एक्सपेन्स रेशो ते आपण नंतर बघणारच आहे, कमी असतो आणि कमी खर्चात एक चांगला परतावा देण्याचं माध्यम म्हणजे इंडेक्स फंड. ह्याचा जन्म एकोणीसशे शहात्तरमध्ये झाला. त्यानंतर एकोणीसशे ऐंशी ते पुढं दोन हजारपर्यंतचं हे चाळीस वर्षाचा प्रवास, जागतिक प्रवास म्युच्युअल फंडामध्ये केला. ह्यामध्ये वेगवेगळं तंत्रज्ञान अस्तित्वात आलं, ग्लोबलायझेशन झालं, जगभरात म्युच्युअल फंडाची जे लोकप्रियता म्हणतो ती वाढली. त्याच्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे फंड अस्तित्वात आले. त्यामध्ये equity fund, debt fund, saving funds, balance advantage fund, भरपूर प्रकारचे आपण आता जे काही म्युच्युअल फंड कंपन्या बघतो, सगळ्या कंपन्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे फंड आपल्याला उपलब्ध आहेत. त्यानंतर दोन हजार ते दोन हजार वीस हा वीस वर्षाचा कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणे डिजिटलायझेशन झालं. E T F, exchange traded fund अस्तित्वात आले. त्यानंतर मोबाईलची मोठ्या प्रमाणात क्रांती झाली, मोबाईल ॲप्स आले. आता एस आय पी कॅम्पेन आपण बघतो, एस आय पी सही आहे वगैरे. तर एस आय पीद्वारे मोठ्या प्रमाणात आता आपण ग्रो ॲप, वेगवेगळे ॲप निघालेत आणि ॲपमध्ये अगदी सुलभरित्या इन्व्हेस्टमेंट आपण करू शकतो आणि मोठ्या प्रमाणात म्हणजे वे अगदी ग्राउंड लेवलपर्यंत आपल्याला म्युच्युअल फंडाची जागरूकता झालेली दिसते. आणि आजचा काळ आता दोन हजार पंचवीस, आज म्युच्युअल फंडाचा उद्योग हा नाईंटी प्लस ट्रिलियन डॉलर एवढा झालेला आहे. युरोप, अमेरिका, आशिया हे म्युच्युअल फंडाचे खूप मोठे मार्केट आहे आणि संपूर्ण जगामध्ये मोठ्या प्रमाणात म्युच्युअल फंडाची म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक होताना आपल्याला दिसते. आणि आता आपण जे तंत्रज्ञान अस्तित्वात आलं त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात पारदर्शकता वाढलेली आहे, सुरक्षितता वाढलेली आहे. म्हणून सामान्य गुंतवणूकदार आता एक म्युच्युअल फंड एक प्रभावी माध्यम म्हणून याच्याकडे बघत आहे. तर आपण म्युच्युअल फंडाचा जो काही सविस्तर आहे थोडक्यात इतिहास आपण बघितला. यानंतर अधिक माहिती आपण आपल्या सिरीजमध्ये घेणार आहे. Thank you.